सर्व पक्ष पदाधिकारी, सहकारी, येथे उपस्थित असलेले सर्व उत्साही कार्यकर्ते, तरुण वर्ग, महिला भगिनी, पत्रकार बंधू, सगळ्या कानाकोपऱ्यातून आलेले माझे उत्साही कार्यकर्ते, सर्वांचाच मी मनापासून स्वागत करते. अतिशय व्यस्त कार्यक्रमामधून आपण सर्वांनीच वेळात वेळ काढून मला पाठिंबा द्यायला व माझं मनोबल वाढवायला येथे आल्याबद्दल मी सर्वांचेच मनापासून आभार मानते. आपण सर्वच जण देशाच्या विकासाच्या ध्येयाने प्रेरित होऊन एकत्र आलेलो आहोत. मागील 10 वर्षामध्ये माननीय नरेंद्रभाई मोदी साहेबांनी भारतानं प्रचंड विकास केला असून संपूर्ण जगाने याची नोंद घेतलेली आहे. गेली 10 न थकता देशासाठी जीव झोकून काम करणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देशवासी पाहतायत. जनतेच्या मनामध्ये त्यांच्याविषयी विश्वास आहे. महिला, युवक, गरीब यांचे जीवनमान उंचावण्यासाठी मोदी साहेब सतत प्रयत्नशील आहेत. देशात मोठ्या वेगाने रस्ते, वंदे भारत सारख्या रेल्वे, मंगलयान, चंद्रयान सारख्या यशस्वी मोहिमा ही सारी मोदींची किमया आहे. त्यामुळे जनतेच्या मनामध्ये मोदी आणि मोदीच आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये झालेली विकासाची कामं ही आदरणीय अजितदादांची किमया आहे. बारामती हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विकासाचं मॉडेल बनून राहिलेलं आहे. हे माननीय अजितदादांच्या दूरदृष्टी व अथक परिश्रमाचा. विकासाच्या बाबतीत राजकारण न करणारे अजितदादा जनताच्या मनातील लोकनेते आहेत. त्यांनी एखाद्या कामाचा ध्यास घेतल्यानंतर त्यांची क्षमता महाराष्ट्रातील जनता जाणून आहे, तर बारामतीतील जनता अनुभवत आहे. माननीय दादांनी मोदी साहेबांच्या समवेत जाण्याचा निर्णय हा विकास यात्रेत सहभागी होण्यासाठी आहे आणि त्यावर बारामतीतील जनता नक्कीच करेल असा मला विश्वास वाटतो. गेल्या 10 वर्षामध्ये मतदारसंघामध्ये झालेली कामं ही आदरणीय दादा आणि राज्य व केंद्र सरकारच्या जनकल्याणकारी योजनांमुळे झालेली आहेत. पुढच्या काळामध्ये बारामती मतदारसंघामध्ये नक्कीच विकासाची झेप घेईल असा मला विश्वास वाटतो.
गेल्या 20 वर्षापासून आज तागायत समाजकारण करत असताना महिला सक्षमीकरण, ग्रामस्वच्छता, आरोग्य, शिक्षण, संधारण, पर्यावरण संबंधित अशा विविध गोष्टींना न्याय देण्याचं काम करण्याचा मनापासून मी प्रयत्न केला आणि तो यशस्वीही करून दाखवला. मी आजपर्यंत ज्या ज्या गोष्टी घेतल्या त्या त्या गोष्टी यशस्वी करून, त्यामुळे महायुतीतील नेत्यांनी, राष्ट्रवादी पक्षांनी बारामती मतदारसंघाची उमेदवारी देऊन दाखवला, तो मी माझ्या कामातून नक्कीच सार्थ करून दाखवीन असा विश्वास आपल्या सगळ्यांना देते. बारामती मतदारसंघाला देशाच्या मुख्य प्रवाहात नेण्यासाठी मी माझी ताकद पणाला लावीन असाही विश्वास आपल्याला देते. घड्याळाला मत म्हणजे मोदींना मत आणि मोदींना मत म्हणजे विकासाला मत हे ध्यानात ठेवून जनता नक्कीच मतदान करेल हा विश्वास. आणि आपलं चिन्ह नेहमीच आहे, तेच म्हणजे घड्याळ. आणि आपल्याला माहिती आहे, वेळ जरी बदललेली असली तरी चिन्ह तेच आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना मी विनंती करते की जास्तीत जास्त आपण घड्याळापुढचं बटन दाबून या 7 मे 2024 रोजी जास्तीत जास्त मतदान करावं आणि मला बहुमतांनी निवडून द्यावं अशी आपल्या सर्वांना विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
एकच वादा, एकच वादा,
एक एक अजित दादा. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय प्रफुल्लभाई पटेल आपल्या सर्वांना संबोधित करतील.
आपल्या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आणि नेते आणि आमचे विदर्भाचेच आहे, पण आता विदर्भाचे नव्हे पण महाराष्ट्राची शान बनलेले आहे असे देवेंद्र फडणवीस साहेब, तुमच्या सर्वांचे लाडके आवडते नेते या महा.